पोलिसांकडूनच सोमनाथ सूर्यवंशीची हत्या, राहुल गांधींचं मोठं वक्तव्य. सोमनाथ सूर्यवंशी दलित असल्यानं त्याची हत्या, आरएसएसची विचारधारा संविधान संपवणारी, राहुल गांधींची टीका. राहुल गांधींनी परभणी दौरा राजकीय हेतूनं केला, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची राहुल गांधींच्या परभणी दौऱ्यावर टीका. परभणी प्रकरणात सरकारनं वास्तविकता लपवली, नाना पटोलेंची टीका. आम्ही वस्तुस्थिती जाणून घेण्यासाठी गेलो होतो, पटोलेंचं वक्तव्य. परभणी आणि बीड प्रकरणात सत्य लपवण्याचा प्रयत्न, प्रणिती शिंदेंचा आरोप. आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत शांत बसणार नाही, प्रणिती शिंदेंचं वक्तव्य. सोमनाथ सूर्यवंशीच्या हत्येबाबत राहुल गांधींनी केलेला आरोप बिनबुडाचे, मंत्री आशिष शेलार यांची राहुल गांधींवर टीका. हत्येचा तपास सर्व बाजूनं सुरू असल्याचं देखील माहिती दिली. उदय सामंत आज परभणीला जाणार, सूर्यवंशी कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेणार. बीड सरपंच हत्येप्रकरणी अंजनी दमानियांचे धनंजय मुंडेंवर गंभीर आरोप. धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्यातील व्यवहाराचे पुरावे एक्सवर पोस्ट करत शेअर केले. देशमुख यांच्या हत्या प्रकरणात राजकारण आणू नका, मंत्री संजय शिरसाट यांचं वक्तव्य. देशमुखांच्या हत्येमध्ये कोणाचाही हात असो, कारवाई झालीच पाहिजे, शिरसाटांची भूमिका. मंत्री उदय सामंतांनी बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली. हत्या प्रकरणातील मास्टर माइंडपर्यंत पोहोचणार, कठोरात कठोर कारवाई करणार, सामंत यांच्याकडून आश्वासन. बीड आणि परभणी घटनेचा तपास योग्य पद्धतीनं झाला पाहिजे, सुप्रिया सुळेंची मागणी. महाराष्ट्राची संस्कृती आपण जपली पाहिजे, सरकारनं जनतेला न्याय द्यावा, सुळेंचं वक्तव्य. मंत्री संजय शिरसाटांची मस्साजोगला भेट, संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची घेतली सांत्वनपर भेट. यशोमती ठाकूर, अमित देशमुख, फौजिया खान यांनी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली. सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळावा, यशोमती ठाकूर यांची मागणी. काँग्रेसचे आमदार अमित देशमुख यांनी बीडच्या देशमुख कुटुंबियांची घेतली भेट. यामागे जे असतील त्यांना अटक करून कायदेशीर कारवाईची अमित देशमुख यांची मागणी.
अखिल भारतीय सरपंच परिषदेच्या शिष्टमंडळाने बीड हत्या प्रकरणातील संतोष देशमुख कुटुंबियांची भेट घेतली. राज्यात परत कोणाचीही अशी हिंमत होणार नाही अशा पद्धतीचं कडक शासन करण्याची सरपंच परिषदेची मागणी. बीड जिल्ह्याचे पालकमंत्री स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घ्यावं, धनंजय मुंडे यांना संतोष देशमुख हत्याकांडात सह आरोपी म्हणून नमूद करावं, मराठा क्रांती मोर्चाची मागणी. वारकरी संप्रदायाकडून सरपंच संतोष देशमुखांच्या कुटुंबियांचं सांत्वन. अठ्ठावीस तारखेला देशमुखांना न्याय मिळवून देण्याच्या मागणीसाठी निघणाऱ्या मोर्चामध्ये वारकरी संप्रदाय देखील सहभागी होणार. भुजबळांबद्दल तिन्ही पक्षांमध्ये सन्मानाची भावना, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची प्रतिक्रिया. तर भुजबळांना राष्ट्रीय पातळीवर पाठवण्याचा हेतू असल्याचंही फडणवीसांचं वक्तव्य. भुजबळांना मंत्रिपद दिलं नाही ही वस्तुस्थिती, सुप्रिया सुळेंची प्रतिक्रिया. तर संघर्षाचा काळ असो की आनंदाची स्थिती असो, भुजबळ नेहमीच शरद पवारांसोबत राहिले, सुप्रिया सुळेंकडून जुन्या आठवणींना उजाळा. छगन भुजबळ मोठे नेते, ओबीसींसाठी त्यांचं भक्कम काम, ते मंत्रिमंडळात असायला हवे होते, मंत्री गिरीश महाजनांची प्रतिक्रिया. खातेवाटपानंतर आज मंत्रालयात अर्थ विभागाची पहिली बैठक, नवीन काही योजना आणि घोषणा होण्याची शक्यता. नव्या मंत्र्यांना दालनांचं वाटप, मंगलप्रभात लोढा, पंकजा मुंडे, गुलाबराव पाटलांचं दालन मंत्रालयाच्या मुख्य इमारतीत, तर बावनकुळे, विखे पाटील आणि गिरीश महाजनांचं दालन विस्तारित इमारतीत. शिवेंद्रराजेंना मंत्रालयातील चर्चेत असलेलं सहाशे दोन क्रमांकाचं दालन, शिवेंद्रराजे हे दालन स्वीकारणार का याची उत्सुकता. प्रताप सरनाईक आज मंत्रिपदाचा पदभार स्वीकारणार, प्रताप सरनाईकांवर परिवहन वाहतूक खात्याची जबाबदारी. जळगाव जिल्ह्यात पालकमंत्री पदासाठी रस्सीखेच, आपण पालकमंत्री पदासाठी इच्छुक, महाजनांकडून इच्छा व्यक्त, तर संजय सावकारे आणि गुलाबराव पाटील देखील इच्छुक असल्यामुळे रस्सीखेच. तिसऱ्यांदा मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर महिला व बालकल्याण विकास मंत्री अदिती तटकरेंचं ठिकठिकाणी जंगी स्वागत. मंत्रिमंडळात काम करण्याची संधी दिल्याबद्दल तटकरेंनी मानले Mahayuti नेत्यांचे आभार.
रायगडमध्ये पालकमंत्री पदावरून वाद रंगण्याची शक्यता. भरत गोगावले आणि अदिती तटकरेंची भावी पालकमंत्री म्हणून बॅनर. रायगडचं पालकमंत्रीपद कोणाकडे जाणार याकडे लक्ष. प्रत्येकाला वाटतं आपण निवडून आलो तिथं प्रतिनिधित्व करावं, मात्र पालकमंत्री पदासाठी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री योग्य निर्णय घेतील, अदिती तटकरेंचं वक्तव्य. ठाणे जिल्ह्यात नऊ आमदार भाजपचे आणि सहा आमदार शिवसेनेचे, तेव्हा भाजपला ठाणे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळावं, आमदार संजय केळकर यांची मागणी. पुण्यात छत्रपती संभाजी महाराज बलिदान स्थळाची अजित पवारांकडून पाहणी. विकास कामावरून अजित पवारांनी कंत्राटदाराला खडसावलं, तुला जमत नाही तर सोडून दे, दादांनी कंत्राटदाराला चांगलेच खडे बोल सुनावले. वणीगडावर वक्फ बोर्डाची लोकांना दावा, वक्फ हे कधीही आपल्या जमिनीवर हक्क दाखवतात, नितेश राणेंचा वक्फ बोर्डावर जोरदार हल्लाबोल. पुस्तकाला वह्यांची पानं जोडणारा निर्णय रद्द होण्याची शक्यता, नव्या शालेय शिक्षण मंत्र्यांसोबत चर्चा करून निर्णय घेणार असल्याची प्रशासनाची माहिती. दप्तराचं ओझं कमी करण्यासाठी घेतला होता निर्णय. महाराष्ट्रातील वीस लाख गरिबांना घरं मिळणार, दुचाकी आणि मोबाईल असणाऱ्यांना पंतप्रधान आवास योजनेतून घरं मिळणार, याबाबत केंद्रीय मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी घोषणा केल्याची मुख्यमंत्री फडणवीसांची माहिती. म्हाडा कोकण मंडळाच्या सोडतीसाठी ऑनलाईन अर्ज सादर करण्यास मुदतवाढ, सहा जानेवारीपर्यंत करता येणार अर्ज सादर. प्राप्तिकर परतावा भरण्यासाठी पंधरा जानेवारीपर्यंत मुदतवाढ, ऑनलाईन पद्धतीनं प्राप्तिकर परतावा भरणाऱ्या करदात्यांना उच्च न्यायालयाचा दिलासा. एमपीएससीच्या कमाल वयोमर्यादेत शिथिलता देण्याबाबत शासनाचा निर्णय, कमाल वयोमर्यादेत एक वर्षाची वाढ, देवेंद्र फडणवीसांची एक्स पोस्ट करत माहिती. जलसंपदा विभागात लवकरच मेगा भरती होणार, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांची माहिती. रेल्वेत तब्बल बत्तीस हजाराहून अधिक रिक्त जागा भरल्या जाणार, भरतीची अधिकृत नोटीस रेल्वे भरती बोर्डद्वारे प्रसिद्ध केली जाणार. माजी आमदार राजू पाटील यांच्या मुलाच्या विवाहात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राज ठाकरे, नारायण राणे, प्रवीण दरेकरांसह इतर नेत्यांची हजेरी. विवाह सोहळ्याला हजेरी लावून वधूवरांना दिले शुभ आशीर्वाद.
शालेय शिक्षण मंत्री दादा भुसेंनी दिल्या अचानक ग्रामीण भागातील शाळांना भेटी, विद्यार्थ्यांशी संवाद साधत जाणून घेतल्या समस्या. खासदार श्रीकांत शिंदेंकडून मुलाचा शेतात खेळतानाचा व्हिडिओ शेअर. सध्या संपूर्ण शिंदे कुटुंब तीन दिवस दरे या साताऱ्यातील त्यांच्या मूळ गावी आहे. प्रख्यात दिग्दर्शक श्याम बेनेगल यांच्या पार्थिवावर आज दुपारी दोन वाजता अंत्यसंस्कार. शिवाजी पार्क इलेक्ट्रॉनिक्स स्मशानभूमीत होणार अंत्यसंस्कार. श्याम बेनेगल यांच्या निधनानं खूप दुःख झालं. ज्यांच्या कथाकथनाचा भारतीय चित्रपटसृष्टीवर खोलवर परिणाम झाला त्यांच्या कार्याचे विविध क्षेत्रातील लोकांकडून कौतुक होत राहील. पंतप्रधान नरेंद्र मोदींची भावनिक पोस्ट. श्याम बेनेगल यांच्या निधनानं एक गौरवशाली अध्यायाचा अंत. श्याम बेनेगल यांच्या निधनानंतर राष्ट्रपतींची भावनिक पोस्ट करत श्रद्धांजली अर्पण. श्याम बेनेगल एक दूरदर्शी चित्रपट निर्माते होते. चित्रपटसृष्टीतील त्यांचा वारसा आणि सामाजिक प्रश्नांची बांधिलकी पिढ्यांना प्रेरणा देईल. राहुल गांधींकडून बेनेगल यांना श्रद्धांजली अर्पण. श्याम बेनेगल भारतीय चित्रपटसृष्टीतील एक उत्तुंग व्यक्तिमत्व. त्यांचा वारसा चित्रपट निर्मात्यांच्या पिढ्यांना प्रेरणा देत राहील. मल्लिकार्जुन खरगेंची भावनिक पोस्ट. भारतीय चित्रपटसृष्टीवर बेनेगल यांची अमीट छाप. त्यांच्या निधनामुळे चित्रपट निर्मात्यांना प्रेरणादायक असणारा प्रतिभावंत दिग्दर्शक गमावला. राज्यपालांनी श्याम बेनेगल यांच्या निधनाबद्दल व्यक्त केला शोक. श्याम बेनेगल यांचा प्रभाव कायम राहील, पण त्यांचं जाणं हे चित्रपटसृष्टीचं आणि मानवतेचं मोठं नुकसान. शशी थरूर या-, यांच्याकडून श्याम बेनेगल यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त. चित्रपटसृष्टीतला कला महर्षी हरपला. ज्यांच्या जाण्यानं भारतीय चित्रपटसृष्टीला पोकळी निर्माण झाली. आशिष शेलारांची श्याम बेनेगल यांना श्रद्धांजली. दिल्ली हायकोर्टानं पूजा खेडकरचा अटकपूर्वक जामीन फेटाळला. पूजा खेडकरने युपीएससी आणि समाजाची फसवणूक केल्याचं प्रथमदर्शी दिसत असल्याचं न्यायालयाचं निरीक्षण. चौकशी आवश्यक असल्याचे देखील न्यायालयाकडून स्पष्ट. नवी मुंबईत प्रॉपर्टी कार्डसाठी नैनाबाधित प्रकल्पग्रस्तांचा आसूड मोर्चा. नैना प्राधिकरणाच्या मालमत्ता पत्रक देण्याची लेखी आश्वासनं पूर्ण न केल्यामुळे प्रकल्पग्रस्तांनी काढला मोर्चा.
परांडा शहरात संविधान प्रती आणि आंबेडकर अनुयायांचा आक्रोश मोर्चा. परभणी येथे झालेल्या संविधानाचे विटंबन आणि अमित शहांच्या वक्तव्याचा मोर्चाकडून निषेध. बाळू डोंगरे हत्या प्रकरणातील आरोपी डॉक्टर प्रमोद घुगेला हरिद्वारमधून अटक. आठ दिवसांपूर्वी बाळू डोंगरे या सिक्युरिटी सुपरवायझरची झाली होती हत्या. महिलेची हत्या करून मध्य प्रदेश येथे पळून गेलेल्या आरोपीला अटक. महिलेचा पाठलाग करत तिचा हात पकडला असता महिलेनं विरोध केल्यामुळे हत्या केली होती. वर्ध्याच्या सुकळीबाईमध्ये बँक ऑफ इंडियाच्या शाखेत चोरीचा प्रयत्न. बँकेच्या भिंतीला भगदाड पाडून चोरटे आत शिरले, परंतु सायरन वाजल्यामुळे चोरट्यांनी पळ काढला. वाशिम बाजार समितीमध्ये विक्रीसाठी आणलेलं सोयाबीन चोरी. चोरीची घटना सीसीटीव्हीमध्ये कैद. बाजार समितीच्या शेतमाल सुरक्षिततेबाबत प्रश्न निर्माण. मानखुर्दच्या कुर्ला स्क्रॅप विभागाला भीषण आग. आगीत वीस ते पंचवीस गोदामं जळून खाक. या आगीत तीन जण जखमी झाले. जळगाव जिल्ह्यातील तरसोद फाट्याजवळ बर्निंग कारचा थरार. जळगावकडून भुसावळकडे जात असलेल्या धावत्या कारला आग. प्रसंगावधान राखत गाडीतील प्रवाशी खाली उतरल्यामुळे मोठा अनर्थ टळला. मालाडमधून दोन गांजा तस्करांना अटक. नववर्षाच्या पार्श्वभूमीवर मालवणी पोलिसांची मोठी कारवाई. दोन्ही आरोपी पालघरचे रहिवासी असल्याची माहिती. पुण्याच्या शिरगावमध्ये वाघोलीच्या अपघाताची पुनरावृत्ती टळली. चालकाचा ट्रकवरील ताबा सुटल्यामुळे अपघात. ट्रक दुकानात जाता जाता राहिला. चंद्रपूरमध्ये नायलॉन मांजा विक्रीचं रॅकेट चालवणारा इसम पोलिसांच्या जाळ्यात. एक लाख तेवीस हजारांचा मांजा जप्त. भिवंडीच्या कोनगावमधून पोलिसांनी अवैधरित्या वास्तव करत असलेल्या चार बांगलादेशींना घेतलं ताब्यात. गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांची कारवाई. जळगाव जिल्ह्यातील सव्वीस हजार एकशे अडुसष्ट शेतकरी ठिबकच्या अनुदानापासून वंचित. एकशे एकावन्न कोटींचं अनुदान रखडलं. यवतमाळचा कोल्हापुरी बंधारा कोरडा पडल्यामुळे शेतकऱ्यांवर संकट. ऐन रब्बी हंगामात पाणी टंचाई निर्माण झाल्यानं शेतकरी हवालदिल.
नाशिकच्या लासलगावमध्ये लाल कांद्याच्या दरात गेल्या पंधरा दिवसात तब्बल दोन हजार रुपये प्रति क्विंटलची घसरण. दरात घसरण होत असल्यामुळे केंद्र सरकारनं कांद्यावरील निर्यात शुल्क रद्द करण्याची मागणी. जालना जिल्ह्यातील शासकीय सोयाबीन खरेदी केंद्रावर बरदानाचा तुटवडा, त्यामुळे शासकीय सोयाबीन केंद्र चार चार दिवस बंद. बारदान वेळेत मिळत नसल्यामुळे शेतकरी त्रस्त. धान उत्पादकांना प्रोत्साहन अनुदान म्हणून मिळणार हेक्टरी वीस हजार रुपयांच्या बोनची बोनसची घोषणा, परंतु मुख्यमंत्र्यांनी आश्वासन देऊन देखील पंचवीस हजार रुपये हेक्टरी बोनस न दिल्यानं विरोधकांकडून टीका. बदलापुरात पावाची लादी तीन रुपयांनी महागणार. बदलापूर बेकरी असोसिएशनचा दरवाढीचा निर्णय, चोवीस डिसेंबरपासून दरवाढ लागू होणार. पुणतांबा मंदिर विटंबना प्रकरणी ग्रामस्थ आक्रमक, गाव बंद ठेवत ग्रामस्थांचं आंदोलन. आरोपीला शोधण्यासाठी पोलिसांना गुरुवारपर्यंतचा अल्टिमेटम, त्यानंतर आंदोलकांनी पुढची दिशा ठरवली जाणार. पार्ले महोत्सवमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची उपस्थिती. या महोत्सवामध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन. विलेपार्ले भाजप आमदार पराग आळवाणी यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रम. दादरमधील शारदाश्रम विद्यामंदिर शाळेच्या अमृत महोत्सव सोहळ्याचं आयोजन. सोहळ्याला राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांची उपस्थिती. शाळेच्या पंच्याहत्तर वर्षांच्या इतिहासात शाळेचा नावलौकिक वाढवणाऱ्या व्यक्तींचा गौरव करण्यात आला. जागतिक शेतकरी दिनानिमित्त जैन उद्योजकांकडून शेतकरी सन्मान कार्यक्रमाचं आयोजन. सामाजिक कार्यकर्ते सोनम वांगचूक यांची कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री व्हावे म्हणून रामोशी समाजाचं समाजाचे नेते शितोळेंनी जेजुरीच्या खंडेरायाला नवस केला होता, तो फेडण्यासाठी शितोळेंकडून भंडाऱ्याची उधळण. कल्याणच्या नांदणीत बारा वर्षांनंतर पंचकल्याण प्रतिष्ठा महामस्ताक मस्ताभिषेक पूजा, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची हजेरी. maharashtra कर्नाटकमधून भाविक येणार.
सिंधुदुर्गमध्ये समुद्र किनाऱ्यावर पर्यटकांची मोठी गर्दी. एकतीस डिसेंबरपर्यंत सिंधुदुर्गातील सर्व हॉटेल्स बुकिंग फुल. भंडाऱ्यात नाताळच्या पूर्वसंध्येला ख्रिश्चन बांधवांची रॅली. रॅली सांताक्लोजच्या भूमिकेतील लहान मुलं ठरले आकर्षक बिंदू. सिंधुदुर्गातील सावंतवाडीमध्ये ख्रिस्ती बांधवांकडून भव्य शोभायात्रेचं आयोजन. शोभायात्रेला सामाजिक संदेश देणारे देखाव्यांचं देखाव्यांनी लक्ष वेधलं.
abp maza, उघडा डोळे, बघा नीट.